नमस्कार मित्रांनो, Study Maths या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. येणारी tet भरती ही I B P S पॅटर्ननुसार ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. सो ऑनलाईन पद्धतीने त्याचं स्वरूप कसं असेल, त्याच्यामध्ये जे मॅथमॅटिक्सचे प्रॉब्लेम विचारले जाईल त्या प्रॉब्लेम्समध्ये काठिण्य पातळी किती असेल आणि कोणकोणत्या पद्धतीचे प्रॉब्लेम्स येईल, म्हणजेच काय की महाराष्ट्र शिक्षण परिषदेने आतापर्यंत घेतलेले जे सात पेपर आहे त्यामधलं मॅथमॅटिक्स बघता ते उपयोजनात्मक स्वरूपाचं आहे, ते सुद्धा आपल्याला करावं लागेल आणि चॅप्टर वाईज परिपूर्ण मॅथमॅटिक्स आपल्याला अभ्यासावं लागेल, जेणेकरून येणारी येणारी जी tet भरती आहे ती ऑनलाईन पद्धतीने होईल तर त्यामध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळाले पाहिजे. मी काय करतो की एक क्वेश्चन टार्गेट करतो आणि त्यावर आधारित क्वेश्चन्स मी पाच तुम्हाला सरावाचे देतो. आपला पहिला क्वेश्चन आहे, व्यावहारिक स्वरूपात हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बावीस आंब्याची किंमत दोनशे शहाऐंशी आहे तर दोन पूर्णांक तीनशे चार डझन आंब्यांची किंमत किती? क्वेश्चन बरोबर वाचायचा. यामध्ये सर्वप्रथम बावीस आंबे अर्थात बावीस नग देण्यात आलेले आहे आणि त्या बावीस आंब्यांची अर्थात बावीस नगांची किंमत दोनशे शहाऐंशी रुपीज आहे, तर दोन डझन आणि या ठिकाणी तीन भागिले चार म्हणजेच काय चार भागांमधले तीन अर्थात पाऊण भाग म्हणजे पावणे तीन डझन आंब्यांची किंमत किती असं विचारण्यात आलेलं आहे. खूप इझी आहे मित्रांनो, रेशोच्या स्वरूपात याला काढता येतं. आता सर्वप्रथम आपण लक्षात घेऊ की या ठिकाणी नग विचारण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी डझन आहे, म्हणजे डझनाला आपल्याला नगामध्ये कन्वर्ट करावं लागेल. सर्वप्रथम आपण याला कन्वर्ट करूया. दोन पूर्णांक तीनशे चार मित्रांनो याला कशा पद्धतीने कन्वर्ट करत असतो आपण, इकडून काय जाते तर गुणाकार होते, म्हणजे चार दोन काय झाले आठ झाले, मग हा काय होतो प्लस होतो, आठ आणि तीन काय झाले अकरा होते, म्हणजेच हे कटून जातं आणि अकरा भागिले चार होते. अर्थातच हा जो बेस आहे तो जैसे ते राहतो. याला आपण कशामध्ये कन्वर्ट केलं, अकरा भागिले चार मध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आता डझन बारा नग बरोबर एक डझन असते हे सगळ्यांनाच ज्ञात आहे, म्हणून आपण याला गुणिले किती करणार आपण बारा करणार. आता भाग देणार, चार एक चार, चार त्रि बारा, हे जे अकरा गुणिले तीन आहे तेच झाले अकरा त्रि तेहतीस, तेहतीस नग. आता आपण असं म्हणू शकतो बावीस आंब्यांची किंमत दोनशे शहाऐंशी रुपीज आहे तर तेहतीस आंब्यांची किंमत किती, म्हणून आपण या ठिकाणी बावीस यास किती किंमत दोनशे शहाऐंशी बरोबर किती येणार आहे तेहतीस आंब्यांची किंमत किती व्हॉट. आता आपण काय करतो असतो की याचा काय करतो आपण तर गुणाकार करतो. हे जे मिडलमध्ये आलेले जे दोन व्हॅल्यूज आहे त्याचा करतो गुणाकार आणि हे जे आहे याला भागाकार देतो. नंतर आपण ज्यावेळेस हे सॉल्व्ह करतो त्यावेळेस आपल्याला फायनल आन्सर निघणार आहे. आता अकरा त्रि तेहतीस, अकरा दोन्ही बावीस. मित्रांनो बे एक बे, बे एक बे, बे चूक आठ, बे त्रि सहा, या ठिकाणी एकशे त्रेचाळीस गुणिले किती आलेले आहे तीन, तीन त्रि नऊ, तीन चूक बारा, हातचा आला एक, तीन आणि एक तीन आणि एक काय होतं चार, म्हणजे चारशे एकोणतीस रुपीज किंमत ही पावणे तीन डझन आंब्यांची होणार आहे, म्हणजेच आन्सर येतं चारशे एकोणतीस रुपीज. बावीस आंब्यांची किंमत दोनशे शहाऐंशी रुपीज असेल तर पावणे तीन डझन आंब्यांची किंमत अर्थातच तेहतीस आंब्यांची किंमत होणार आहे चारशे एकोणतीस. अशा पद्धतीने तुम्ही सुपर स्पीडी त्याचा आन्सर काढू शकता. हा एक क्वेश्चन मी टार्गेट करून तुम्हाला दिलेला आहे आणि यावर आधारित आपण आता पाच क्वेश्चन हे सरावाचे घेणार आहोत. बघा सरावाचे क्वेश्चन, राईट आन्सर आहे. नऊ आंब्यांची किंमत तीनशे नाईन्टी सिक्स आहे तर पावणे पाच डझन आंब्यांची किंमत किती? पहिला प्रश्न. दुसरा आहे सात आंब्यांची किंमत तीनशे नव्याण्णव रुपीज आहे तर पावणे सात डझन आंब्यांची किंमत किती? Second question. अकरा आंब्यांची किंमत तीनशे एकोणवीस आहे तर पावणे पाच डझन आंब्यांची किंमत किती? नऊ आंब्यांची किंमत तीनशे तेहतीस रुपये आहे तर सव्वा सात डझन आंब्यांची किंमत किती? आणि लास्ट क्वेश्चन आहे नऊ आंब्यांची किंमत चारशे तेवीस आहे तर पावणे सहा डझन आंब्यांची किंमत किती? आपल्याला ॲट फर्स्ट काय करावं लागतं, डझनाला नगामध्ये कन्वर्ट करावं लागतं, then आपण रेषेच्या स्वरूपात त्याचा आन्सर काढू शकतो. मी तुम्हाला या प्रत्येकाचा आन्सर काढून देणार आहो. तुम्हाला जर स्वतः याचा आन्सर काढायचं असेल तर व्हिडिओ तुम्ही पॉज करा, एक एक आन्सर तुम्ही काढा, काढल्यानंतर मी काढून दिलेले आन्सर आणि तुम्ही काढलेले आन्सर मॅच करून बघा. जर का ते मॅच होत असेल तर आपण यशाच्या दिशेने आहोत. ओके, चला पहिला क्वेश्चन, नऊ आंब्यांची किंमत तीनशे शहाण्णव रुपयेच आहे तर पावणे पाच डझन आंब्याची किंमत किती? आता याला काय करूया आपण की नऊ आंब्यांची किंमत नऊ यास तीनशे शहाण्णव यास चार पूर्णांक तीनशे चार यास व्हॉट. आता या ठिकाणी काय करणार मी बघा, याला डझन आहे म्हणून याला बारा केले. आता याला काय करणार मी तर चार चूक सोळा आणि तीन किती होतं, एकोणवीस होते, एकोणवीस बाय चार झाले. आता याला असा भाग देणार, चार एक चार, चार त्रि बारा, म्हणजे हे काय झाले एकोणीस त्रि सत्तावन्नच झाले. म्हणजेच नऊ यास तीनशे शहाण्णव बरोबर सत्तावन्न यास व्हॉट. आता मित्रांनो काय करणार की या ठिकाणी जे मिडल व्हॅल्यू आलेली आहे या दोन्हीचं काय करणार, मल्टिप्लिकेशन करणार आणि याला डिवाइड करणार. ओके, आता बघा काय करणार, हम्म नऊ एक नऊ, नऊ चूक छत्तीस, एकोणचाळीस मधून छत्तीस गेले, उरले किती तीन. सो या ठिकाणी झाले छत्तीस, मग नऊ चूक छत्तीस. मित्रांनो फायनली आन्सर येतं चौवेचाळीस गुणिले फिफ्टी सेवन. आता याचं जर ज्यावेळेस मल्टिप्लिकेशन आपण करतो त्यावेळेस फायनली त्याची किंमत येते कितीची, तर पावणे पाच डझन आंब्यांची किंमत येते. पावणे पाच डझन आंबे म्हणजे किती आलेले आहे आपल्याला, सत्तावन्न आंबे आलेले आहे. ठीक आहे, आता गुणाकार देऊया. सात सात चूक अठ्ठावीस, हातचे दोन आले, सात चूक अठ्ठावीस आणि दोन होते तीस, सो इथं तीस झाले. नंतर इथं क्रॉस दिला, पाचनं सुद्धा पाच चूक वीस, हातचे दोन आले, पाच चूक वीस आणि दोन किती झाले बावीस, आठ शून्य पाच दोन. आन्सर येते मित्रांनो दोन हजार पाचशे आठ रुपीज. आन्सर काय आलेला आहे, आन्सर आलेला आहे दोन हजार पाचशे आठ रुपये, आठ रुपये. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की नऊ आंब्यांची किंमत जर तीनशे शहाण्णव रुपीज असेल तर पावणे पाच डझन आंबे अर्थातच सत्तावन्न आंब्यांची किंमत किती आहे तर दोन हजार पाचशे आठ रुपीज. तुम्ही सुद्धा काढू शकता. व्हेरीफाय करण्यासाठी पुन्हा व्हिडिओ प्ले करायचा आणि बघायचं. ओके, चला सेकंड क्वेश्चन. सात आंब्यांची किंमत तीनशे नव्याण्णव रुपयेच आहे, तर पावणे सात डझन आंब्यांची किंमत किती? आधी आपण रेषेच्या स्वरूपात ते लिहून घेऊया. आता या ठिकाणी बघा, सात यास तीनशे नव्याण्णव घेतलेले आहे, यास सहा पूर्णांक तीनशे चार डझन यास what. आता याला काय करणार आपण की डझन दिलेला आहे म्हणून गुणिले काय करणार, बारा करणार. आधी एवढंच आपण सॉल्व्ह करणार. आता हे पूर्णांका पूर्णांकामधलं जे आहे तर त्याला मूळतः अपूर्णांकामध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. चार सकम इकडून जाताना गुणाकार होते, नंतर हे प्लस होते, एवढं लक्षात घ्यावा. चार सकम चोवीस, चोवीस ने तीन किती होते सत्तावीस, म्हणजे सत्तावीस बाय चार झाले मित्रा. आता सत्तावीस बाय चार झाले. आता इकडे जे डझन म्हणजे बारा नग घेतले ना आपण, बारा नग म्हणजेच बारा आंबे घेतले की नाही, तर त्याला याला असा भाग द्यायचा, चार एक चार, चार त्रि किती बारा, सत्तावीस त्रि, सत्तावीस त्रि मित्रांनो होते एक्क्याऐंशी. सो इथं आलेले एक्क्याऐंशी. पुन्हा असं लिहून घेतो, सात यास तीनशे नव्याण्णव यास एक्क्याऐंशी आंबे बरोबर what rupees किंवा एक्स आपण घेऊ शकतो. आता आपल्याला काय करावं लागेल की जे मिडल व्हॅल्यू आहे त्याला मल्टिपल करावं लागेल, याला मल्टिपल करू आणि याला डिवाइड करू. झालं, आन्सर तर आपल्याला येणारच आहे. ओके, सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, साता पाचा पस्तीस येते, एकोणचाळीस मधून पस्तीस गेले उरतात किती चार, चारचे होतात एकोणपन्नास, साती सात एकोणपन्नास होते. फायनली आन्सर येते मित्रांनो सत्तावन्न गुणिले एक्क्याऐंशी. आता आपण काय करूया, सत्तावन्न एका सत्तावन्न येते क्रॉस दिला, एकचं काम संपलं. आठी साती छप्पन्न होते, आठी साती छप्पन्न, हात चालायला पाच, पाच येतात. आठी साती छप्पन्न म्हणजे सहा, हातचे आले पाच, आठा पंचे चाळीस, चाळीस न पाच पंचेचाळीस होते. ओके, चाळीस न पाच पंचेचाळीस. सो सात, सहा आणि पाच अकरा, हात चालला एक, या ठिकाणी सहा आणि या ठिकाणी चार, चार हजार सहाशे सतरा रुपीज किंमत ही मित्रांनो पावणे सात डझन आंब्याची होणार आहे. सो आन्सर काय येणार आहे, तर आन्सर असं येतं की सात आंब्यांची किंमत जर तीनशे नव्याण्णव रुपीज असेल तर पावणे सात डझन आंबे अर्थातच एक्क्याऐंशी आंब्यांची किंमत चार हजार सहाशे सतरा रुपये रोख होणार आहे. ठीक आहे, चल नेक्स्ट. अकरा आंब्यांची किंमत जर तीनशे नऊ एकोणवीस आहे तर पावणे पाच डझन आंब्यांची किंमत किती? It's very easy to find out. आपल्याला काय करावं लागेल की सर्वप्रथम त्याला अशा रचनेत मांडून घेऊ आपण. अकरा यास तीनशे एकोणवीस रुपीज यास आता चार पूर्णांक तीनशे चार डझन, डझन म्हटलं ना तर यास what x म्हणूया किंवा क्वेश्चन मार्क देऊया आपण. आता या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला की याला डझन म्हणते म्हणून याला गुणिले बारा घेऊ. आता हेच कन्वर्ट करूया. चार चूक किती होते सोळा, सोळा आणि तीन किती होते एकोणवीस, एकोणवीस बाय चार आले याचं कन्व्हर्जन.
आता चार एका चार, चार त्रि किती झाले बारा, म्हणजे एकोणीस त्रि किती आले तर हे सत्तावन्न आले. म्हणून आपण मांडणी अशी करून घेऊ, अकरा यास तीनशे एकोणवीस यास सत्तावन्न यास what, what म्हणजे एक्स. आता आपण मिडल जो भाग आहे तो सॉल्व्ह करूया. तीनशे एकोणीस या जो is equal to जो सत्तावन्न जे दिलेला आहे त्याला मल्टिपल करायचं आणि हा अकरा या ठिकाणी टाकायचा, झालं ना. आता कशा पद्धतीने होणार आहे हे पण लक्षात घ्या. अकरा एक अकरा, अकरा एक अकरा, एकतीस मधून अकरा गेले तर मित्र किती राहत रे? हां, एकतीस मधून ज्यावेळेस अकरा जाते, नाही सॉरी अकरा दोन्ही बावीस येते, अकरा दोन्ही बावीस, बावीस ज्यावेळेस याच्यातून जाते तर एकतीस मधून बावीस गेले उरतात नऊ, नऊ उरले तर हे होतात नव्याण्णव, पुन्हा अकरा एक अकरा, अकरा नऊ नव्याण्णव होते, म्हणजेच आपल्या पुढे एकोणतीस मल्टिपल बाय सत्तावन्न राहते. सो एकोणतीस मल्टिपल बाय सत्तावन्न ज्यावेळेस तुम्ही करेक्ट मल्टिप्लिकेशन कराल त्यावेळेस आपल्याला पावणे पाच डझन आंब्यांची किंमत ॲक्युरेट निघणार आहे. आपण बघा कसं करणार आहोत. सात एक सात, सात नऊ त्रेसष्ट, हातचे आले सहा, सहा आले हातचे, हम्म सात दोन्ही चौदा, चौदा आणि सहा होते वीस झालं. नंतर पाच नऊ पंचेचाळीस, हातचे चार येतात, हां पाच दोन दहा चार चौदा येते. सो बेरीज ज्यावेळेस आपण करतो तीन पाच सहा आणि एक, सोळाशे त्रेपन्न रुपीज किंमत ही पावणे पाच डझन आंब्यांची होणार आहे, अर्थातच सत्तावन्न डझ सत्तावन्न आंब्यांची होणार आहे. अकरा आंब्यांची किंमत तीनशे एकोणीस रुपीच आहे, तर पावणे पाच डझन आंब्यांची किंमत अर्थात सत्तावन्न आंब्यांची किंमत मित्रांनो सोळाशे त्रेपन्न रुपीज आलेले आहे. म्हणून अँसर येतं किती, सोळाशे त्रेपन्न रुपये रुपये. ओके, प्रत्येकच क्वेश्चन हा ग्रीन सिग्नलमध्ये असला पाहिजे. ओके, ग्रीन सिग्नल म्हणजेच काय की प्रत्येक स्टेप्स किंवा ट्रिक्स ही आपली ॲक्युरेट असली पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण जे व्हॅल्यू पुटअप करतो त्याचं जे मल्टिप्लिकेशन किंवा डिव्हिजन करतो तर ते राईट असलं पाहिजे. ओके, सोळाशे त्रेपन्न रुपीज आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नऊ आंब्यांची किंमत जर तीनशे तेहतीस रुपीज आहे तर सात पूर्णांक एकशे चार डझन आंब्यांची किंमत किती? सात पूर्णांक एकशे चार म्हणजेच किती, सव्वा सात डझन आंबे झालेले आहेत ते. सो आपण ॲट फर्स्ट काय करणार आहोत तर या ठिकाणी मांडणी करून घेऊ. नऊ आंब्यांची किंमत किती आहे, ट्रिपल थ्री म्हणजेच तीनशे तेहतीस, तर सात पूर्णांक एकशे चार याला किती म्हणणार तुम्ही तर सव्वा सात डझन म्हणणार, is equal to what. खूप इजी आहे मित्रांनो. या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं काय, डझन, डझन गुणिले आपण बारा करूया ना, एवढंच आपण सॉल्व्ह करू. सात चौक चार सात अठ्ठावीस ने किती झाले एकोणतीस, एकोणतीस भागिले चार आले, याचा सुद्धा चार एक चार चार त्रि बारा, आता एकोणतीस त्रि किती होते ते बघा. तर त्या ठिकाणी आपण मल्टिप्लिकेशन करू, तीन तीन नऊ सत्तावीस, हातचे दोन आले, तीन दोन सहा दोन किती झाले आठ झाले, म्हणजे एकोणतीस त्रि सत्याऐंशी होतात. बघा ना, तीन नऊ सत्तावीस हातचे दोन आले, तीन दोन्ही सहा आणि दोन ॲड केले तर सत्याऐंशी झाले. अर्थातच आपण आता असं म्हणू शकतो नऊ एस तीनशे तेहतीस rupees is equal to eighty seven S what. आता आपल्याला काय करावं लागेल की मिडलचं जे आहे तर ते व्हॅल्यू पुटअप झाल्यानंतर त्याला मल्टिप्लिकेशन करावं लागेल, म्हणजे या दोनचं केलं मल्टिपल आणि हे जे नऊ आहे या ठिकाणी केले डिवाइड. मित्रांनो खूप इझी आहे. आता बघा नऊ एका नऊ, नऊ नऊ चिक छत्तीस होते तर नऊ त्रि सत्तावीस घेऊ ना आपण, नऊ त्रि सत्तावीस, तेहतीस मधून ज्यावेळेस सत्तावीस जातात तर उरतात किती सहा. मग ते सहा या ठिकाणी कनेक्ट केल्यानंतर होतात त्रेसष्ट, पुन्हा नऊ एक नऊ, नवा साती त्रेसष्ट होते. फायनली जे आहे आपल्याला सदोतीस गुणिले सत्याऐंशी ज्यावेळेस तुम्ही मल्टिप्लिकेशन ॲक्युरेट करता त्यावेळेस मित्रांनो सव्वा सात डझन आंब्याची किंमत ॲक्युरेट निघणार आहे. बघा सात, सातने आधी मल्टिपल करू, साती साती एकोणपन्नास, सातशे आले चार, सात त्रि एकवीस, एकवीस आणि चार होतात पंचवीस, म्हणजेच पंचवीस झाले. आता असा क्रॉस दिला, झाला सातचं काम झालं. आठी साती छप्पन्न, हातचे आले पाच, आठ त्रि चोवीस, चोवीस न पाच होतात मित्रांनो, चोवीस आणि पाच होते एकोणतीस. सो या ठिकाणी एकोणतीस टाकले. आता नऊ सहा पाच अकरा, हात चौला एक, नऊ एक दहा दोन बारा, हात चौला एक म्हणजे तीन हजार दोनशे एकोणवीस. पुन्हा सांगतोय की साती साती एकोणपन्नास, हातचे आले चार, सात त्रि एकवीस, एकवीस आणि चार होतात पंचवीस, बरोबर आहे. आठी साती छप्पन्न, हातचे येतात पाच, आठ त्रि चोवीस, चोवीस न पाच होते एकोणतीस. मग ज्यावेळेस आपण बेरीज करतो नऊ सहा पाच अकरा, हात चौला एक, नऊ दहा दोन बारा, हात चौला एक म्हणजे तीन हजार दोनशे एकोणवीस. अर्थातच नऊ आंब्याची किंमत जर तीनशे तेहतीस रुपये आहे तर सव्वा सात डझन आंब्याची किंमत अर्थातच सत्याऐंशी आंब्यांची किंमत होणार आहे. अँसर किती किती तर तीन हजार दोनशे एकोणवीस रुपये. यस, पाचवा सुद्धा क्वेश्चन आपण जो सरावाचा घेतलेला आहे तो ॲक्युरेटच सोडवणार आहोत. नऊ आंब्यांची किंमत जर चारशे तेवीस रुपये आहे तर पावणे सहा डझन आंब्यांची किंमत किती? It's very easy to find out. आता बघा नऊ आंब्यांची किंमत, मी या ठिकाणी नऊ आंब्यांची किंमत जी आहे असं रेषेच्या स्वरूपात लिहून घेतो. चारशे तेवीस त्यांनी सांगितलेले आहे. Then पाच पूर्णांक तीनशे चार dozen is equal to what. खूप इझी आहे मित्रांनो. आपल्याला काय करावं लागेल आधी की डझन जे म्हणतात ना तर त्याला मल्टिपल बाय ट्वेल्व करून घेऊ, कारण की अकरा सॉरी बारा नग बरोबर एक डझन होत असते. ठीक आहे, आता यालाच आपण कन्व्हर्जन करू. चार पंचे वीस, वीस आणि तीन किती होतात तेवीस, म्हणजे इकडे गुणाकार केल्यानंतर बेरीज केली, चार पंचे वीस, वीस आणि तीन तेवीस, याला बेसला जैसे ते ठेवायचं. आता तेवीस बाय चार झाले. आता मल्टिपल बाय ट्वेल्व ज्यावेळेस आपण करतो तर असा आडवा भाग जातो, चार एक चार, चार त्रि किती झाले बारा. आता ह्या दोनचा ज्यावेळेस आपण गुणाकार करतो तर त्यावेळेस आंब्यांची नगनिहाय किंमत निघते, म्हणजे तीन त्रि नऊ हां आणि तीन दोन सहा म्हणजे एकोणसत्तर आंबे झाले. पावणे सहा डझन आंबे म्हणजेच एकोणसत्तर आंबे, तीन त्रि नऊ, तीन दोन्ही सहा. मग आपण काय करणार, नऊ यास चारशे तेवीस यास काय झाले तर एकोणसत्तर यास what x आपण करू. मग आपल्याला याच्यावर काय करावं लागेल की क्रिएशन करावं लागेल. आता क्रिएशन करताना काय करणार, इथं मल्टिप्लिकेशन करणार, डिवायडेड बाय हे नऊ करणार, झालं ना. खूप इझी आहे ना मित्रा. हम्म नऊ नऊ <clears throat> चार दोन सहा दोन नऊ भाग जातो, नऊ एका नऊ, नऊ पाचशे पंचेचाळीस होते, परंतु पंचेचाळीस ते मोठे होतात म्हणून नऊ चूक छत्तीस आपण घेऊया या ठिकाणी. छत्तीस ज्यावेळेस आपण या ठिकाणी टाकतो तर सहा उरतात म्हणजे त्रेसष्ट होतात, नऊ साती त्रेसष्ट होते. म्हणजेच फायनली आपल्याला सत्तेचाळीस गुणिले एकोणसत्तर ज्यावेळेस आपण राईट आन्सर आणतो याचं ॲक्युरेट जर मल्टिप्लिकेशन तुम्ही करत असाल तर तुमचं आलं किती आंब्यांची किंमत, एकोणसत्तर आंब्यांची किंमत, अर्थातच पावणे सहा डझन आंब्यांची किंमत निघणार आहे. बघा नऊ नवा साती त्रेसष्ट, हातचे आले सहा, नऊ चूक छत्तीस, छत्तीस न सहा होतात बेचाळीस म्हणून बेचाळीस टाकले, पुन्हा क्रॉस दिला, साईन साती बेचाळीस, हातचे चार आले, सहा चूक चोवीस न चार अठ्ठावीस होतात. ओके, पुन्हा करून बघूया वाटल्यास, नवा साती त्रेसष्ट, तीन, हातचे सहा, नऊ चूक छत्तीस, छत्तीस आणि सहा बेचाळीस झाले, बरोबर आहे. साई साती बेचाळीस, चार आले, सहा चूक चोवीस न चार अठ्ठावीस होते, बरोबर आहे. तीन चार आठ आणि चार बारा, हातवाला एक तीन, अर्थातच फायनली आन्सर येतं तीन हजार दोनशे त्रेचाळीस. आन्सर येतं तीन हजार दोनशे किती त्रेचाळीस त्रेचाळीस रुपये. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की नऊ आंब्यांची किंमत जर चारशे तेवीस रुपये जर असेल तर पावणे सहा डझन आंबे अर्थातच एकोणसत्तर आंब्यांची किंमत मित्रांनो ॲक्युरेट तीन हजार दोनशे त्रेचाळीस रुपीज होणार आहे. बघा एक क्वेश्चन मी तुम्हाला टार्गेट करून दिलेला होता, त्यावर आधारित मी पाच क्वेश्चन हे सरावाचे दिलेले होते ना, आणि ते मी ॲक्युरेट तुम्हाला सोडवून सुद्धा दिलेले आहे. याच पद्धतीने जर का तुम्ही सराव केला तर तुमची वाली T E T hundred and one percent पक्की आहे. ठीक आहे, आन्सर दाखवतो तुम्हाला. बघा आन्सर, पहिल्याचा आन्सर होतो दोन हजार पाचशे आठ रुपीज, सेकंडचा आन्सर आहे चार हजार सहाशे सतरा, थर्डचा आहे एक हजार सहाशे त्रेपन्न, चौथ्याचा आलेला आहे तीन हजार दोनशे एकोणवीस आणि पाचव्याचा आलेला आहे तीन हजार दोनशे त्रेचाळीस. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही सराव करा. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा. मित्रांनो एक कोर्स तुमच्यासाठी मी फ्री ऑफ म्हणजेच बाराशे रुपीजमध्ये तो तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला माझावाला स्टडी अप हे ॲप्स डाउनलोड करावं लागेल. स्टडी अप हे ॲप्स डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मॅथमॅटिक्सचा टी ई टीचा कोर्स दिसेल, तो तुम्ही निश्चितच परचेस करा. Thanks, thanks for watching my video.